ह्याच्यामध्ये तुरीची आणि मुगाच्या डाळीची ही आमटी आहे, त्याच्यात शेंगा. उन्हाळ्याचं पण उन्हाळा इतका कडक आहे, इतका कडक आहे, किचनमध्ये राहत नाही आहे. थांब फुगा लागले, नरम व्हायला. तेरा पाणी भरायचं आहे, सांगते आता मी पाणी भरायला. राजलक्ष्मी, शाही मस्तानी जी पैठणी आहे, हा एक कलर तुम्हाला चिंतामणी. कसला आवाज येतोय, काय तर आवाज येतोय. तर आता त्या साड्या ज्या आहेत त्या काट काढते आणि व्हिडिओला सुरुवात करते. Stitching With Surekhaमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. शेवगाच्या शेंगाची आमटी आहे झणझणीत अशी, ह्याच्यामध्ये तुरीची आणि मुगाच्या डाळीची ही आमटी आहे, त्याच्यात शेंगा आणि इकडं काकडी गाजर. तुम्ही बोलतील आज हे काय दाखवत आहे. आणि इकडे आमच्या छोटीने एक चपाती केली, तिचं काय म्हणणं आहे, काय झालं चपातीचं बाळा?
कडक होते माझी चपाती.
कडक झाले पण केले, प पहिलं ट्राय आहे हे. कितीदा केलं आता ह्याला अशी अशी बोलते तुझी भाकरचं हे होते ना, तर अशा पद्धतीने केले. तर आता ह्याला मी शेकून बघते, पकड बरं माझ्याकडून फुगते का बघून काय चुकतं ते, बाकीचे मी करते.
शे चांगलंच शेप आहे.
आता मी करताना लक्ष दे, थोडंसं काट जाड झालं आहे पण शिकावं तर लागेल ना स्वयंपाक. तर आता सुट्टी आहे तर ती मला मदत करते. बाकीचं तुम्ही बोलतील आज काय असं दाखवताय, पण तुम्हाला हे दाखवते. ॲक्च्युली मला भाकरी करायची होत्या पण आमचं पीठ संपलं आहे आणि दळून आणायला नाही जमलं, तर म्हणले चला शेवग्याच्या आमटीबरोबर चपाती, पण भाकरी कुस्करून खाल्ल्यावर खूप छान लागते. परत भात केलेला आहे, भात थोडासाच केलेला आहे, तेल मी कमी लावते. बघू आता ही फुगते का की कडक होते, लाटण्यामध्ये काय फरक असतं का मलाही कळत नाही आहे की ती का कडक होते.
केलं तीनदाच केलंय.
तीनदा ही तिसऱ्यांदा केले न शिकता केलं आहे, म्हणजे मी तिला दाखवलंच नाही आहे, न शिकता केलेलं आहे.
न शिकता केलंय ना.
तर तुमच्या मुलांना पण शिकवा. उन्हाळ्याचं पण उन्हाळा इतका कडक आहे, इतका कडक आहे, किचनमध्ये राहत नाही आहे. थांब फुगा लागले, नरम व्हायला नाही जास्त फुगली तरी चालेल. लाटण्यात मला वाटतं आपण असं खूप तू प्रेशर देऊ
तुम्ही खूप बारीक करतात, मी एकदम आर- आरामशीर करते.
बारीक करता म्हणजे
मी हळूहळू करते, जास्त असं प्रेशर नाही देत तुझ्यासारखं.
मग हे हे प्रेशर नाही, हे तुला दिसते तसं, हे आदर लाटणं असतं. बघू तुझे
माय मी तसं केलं तर चिपकते ती.
नाही नाही हे वर वर असं लाटणं असतं. आता हे दाखव मी कशी लाटते. हे असं करायचं आणि हे हे असं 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 फक्त असं नॉर्मल लाटायचं. आता बघू ही ही चपाती अशी झाली. ट्रेनिंग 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 ह्याची पण ट्रेनिंग द्यावं लागतं असं आहे. आता थोडं फुगलं नाही पण कडक झाले की नाही माहिती नाही. आता बघू ही कशी होते.
आई माझी
ही थोडीशी हे बघा, ही कडक वाटते, पण ही दुसरी आहे ती नरम आहे, असं काय हे नाही आहे. जास्त व गरमीच्या चपात्या जास्त हे करतच नाही. असंही आम्ही संध्याकाळी भाकरीच खा खातो ज्वारीच्या. जेवतो बोलतात, कोण खातो बोलतात. आता बघू ते नरम होते का, ते फुगते का बघू.
ती तेवढी पातळ नसते.
अरे पहिल्यांदा केलं नाही होत पातळ. आता माझीही जाडच असते, आजी करते ते एकदम पातळ करते कलीपुरगीची आपली, म्हणजे ते त्यांची चपाती खूप नरम होते, माझ्यापेक्षा नरम होते. ते करण्याचं एक पद्धत असतं. जास्त तेल लावत नाही आहे चपातीला. हे बघू फुगते की नाही माझे पण. काय झालं आज? ठीक आहे, कॉम्पिटिशन लावलं पाहिजे चपाती हे करण्याचं. इकडं दाखव खाली, हे असं लाटतो आहे मी. ॲक्च्युली बिडिंग करायचं व्हिडिओ एडिट केला होता, तो मी हे करत होते आणि मला नऊवारी आलेल्या भरपूर अशा साड्या आहेत ते दाखवायचं होतं. मी तिला सहज बोलले की जरा करा काहीतरी, मग ते बोलते ठीक आहे मी करते चपात्या. पण दोन की एक केली. आणि इकडं तिचं काकडी खाणं चालू आहे. उन्हाळ्यामध्ये पाणी जास्त प्या, काकडी खा, उन्हाचं बाहेर निघू नका, खरंच खूप कडक आहे. असं जरा हीट वाढत गेलं तर आपलं काय होणार आहे देव जाणे. कुठं झाडी, आपण निसर्गाच्या विरुद्ध सगळ्या गोष्टी करतोय का, झाडी कमी झाली आहे का? हे बघा, हसते कशाला चपाती माझी.
मला बोलत होतीस ना.
हां, हे असं असतं मुलांना. आता थांब, त्याला मी कसं रिपेरी करते बघा आता त्याला. हे बघ पीठ, लास्ट अजून एक आहे. आमटे बघितल्यावर काय वाटायला लागलं आहे? हां,
गरम होतं मला.
गरम होते, कळलं? आई किंवा बाकीचे कसं किचनमध्ये उभे राहून स्वयंपाक करतात, खरंच खूप गरम व्हायला लागते.
तू तर नवऱ्यालाच लावेल.
हां, नवऱ्यालाच लावेल. कुठला नवरा करतो करतो आता माझा नवरा.
तू तशा शोधलायस.
<laughs> मी तसा शोधला आहे, हे असं शोधणार आहेत बघा, असं असतं. तर आता तू जेवायला घे, नंतर मी साड्या दाखवते. जेवण झालं, फक्त ह्याच्यामध्ये एवढ्या शेंगा आणि थोडीशी आमटी राहिली. तर आता सगळं आवरायचं आहे. हा तांब्या भरून ठेवला आहे सकाळसाठी, आता सध्या घासून घेतला आहे. गाजर आहेत, सगळं आवरून झालं आहे. तुम्हाला किचन कट्टा दाखवते लांबून. कोरपड आहे, केसाला लावण्यासाठी आणून ठेवलं आहे. इकडचं असं आवरून झालं आहे. भांडे हे इतकेच आहेत, कारण दुपारी हे केलं, हे धुतलेले आहेत. कुकरमध्ये भात आहे, हा थोडासा पाणी जास्त झाल्यामुळं मऊ भात पाहिजे होता, ते बाहेर हे झालं आहे. आणि इकडं असा कचरा काढून ठेवला, आता हे कचरा डस्टबिनमध्ये टाकणार. आणि इतकेच भांडे आहेत, कारण भांडे आवरून घेतो. काळा पाण्याचा हिरा, पाणी भरायचं आहे, सांगते आता मी पाणी भरायला. वाकून घेते, बघू येतं का थोडं तरी.
पाण्याचे खूप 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 बोलतात ना महत्त्व आहे. गावाकडे खूप पाण्याची हालत चालली आहे. पाणी पिऊन घेते आणि तुम्हाला मी माझी शिलाईची रूम दाखवते. ॲक्च्युली मी नऊवाऱ्या दाखवण्यासाठी व्हिडिओ चालू केला होता, पण तसंच स्वयंपाकघरात आले. ही माझी शिलाईची रूम आहे. ह्याला बिडिंग केले. हे नऊवारी आहेत, अजून बऱ्याचशा नऊवारी आहेत. चला बाहेर दाखवते मी तुम्हाला. लाईट लावावं लागेल, अंधार किर असं. ज्या रूम आहे त्या रूममध्ये ही अशी छोटीशी लाईट असते. लाख फॅन लागतो आहे, फॅनने आवाज हे होतो आहे. एक मिनिट, फक्त नऊवाऱ्या दाखवण्याचा प्रयत्न करते लाईट लागल्यानंतर. म्हणजे किती, एक दोन तीन चार पाच, हे पाचही नऊवाऱ्या मला उद्या सकाळी शिवायचे, म्हणजे उद्या दिवसभरात. आणि बाकीचे दोन तीन नऊवारे आहेत ते कट करून मी त्यांना दिलेले आहेत. आणि इकडं आमचा हा बेड आहे, ह्याच्यात ते पुस्तकं दाखवली होती मी एक एक काल की परवाच्या व्हिडिओमध्ये. हे इकडे शिवले ते शिवायचे. हा अख्खा बेड कोणीतरी आल्यावर जो बसण्यासाठी किंवा झोपण्यासाठी <laughs> नाही आहे असं वाटतं, कारण सगळं इथंच ठेवले आवरून आवरून. हे सगळे काढलेत. राजलक्ष्मी, शाही मस्तानी, जी पैठणी आहे हा एक कलर तुम्हाला चिंता बघायला भेटेल. हे सगळ्या रेंटवरच्याच आहेत साड्या. बघूया कसं शिवल्यानंतर कशा दिसतात, असं सगळं असतं. आणि इकडे हा स्टँड आहे, मी हातात मोबाईल घेतले, ह्यात ब्लाऊज होतं. आणि बाकीचं थोडंफार आवर आवरलं आहे, कपड्यांच्या घड्या घालून अशा ठेवलेत, हे आता काढून ठेवायचं आहे. टी व्हीचा रिमोट त्याच्या जागी ठेवते. आणि इतकं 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 गरम होतं आहे, टी व्ही जास्त बघतच नाही. ह्या सगळ्यांचे ड्रेसेस तुम्हाला बघायला भेटणार आहेत. आणि कपडे आता फक्त घडी केले, जिथले तिथं ठेवायचेत. तर अशा पद्धतीने काम आवरून घ्यावं लागतं. हा पेपर आजचा आहे, सर वाचतात, मी कधीतरी बघते, मला जास्त वेळ मिळत नाही. ह्या साड्या मी ओपन करून दुसऱ्या व्हिडिओमध्ये दाखवेन, नाहीतर सरळ शिलाईचे ज्या शिलाई करेन तेव्हाच दाखवते. आत्ता मला ह्याचे जे काठ आहेत ना ते काढून बिडिंग करून घ्यायचे आहेत. ह्याचं बिडिंग झालं का मी बघते की राहिलं, मी बिडिंग करता करताच उठले होते. नाही, बिडिंग झालं आहे, बघू. हां, हे दोन्ही बाजूला बिडिंग झालं आहे. मी पाणी घेतलं होतं प्यायला, तर आवाज येतो आहे, काय तर आवाज येतो आहे. तर आता त्या साड्या ज्या आहेत त्या काठ काढते. बिडिंगचं एकदा लावलं तर बिडिंग कसं करते त्याचा व्हिडिओ केलेला आहे, ते पहा नक्की. आणि हे अशा पद्धतीने त्याचा दाब आहे, त्याचाही व्हिडिओ मला शूट करायचा आहे लवकरच. आणि बाहेर दाखवते तुम्हाला, अंधार किर, कोणीही दिसत नाही, कुत्र्यांचा थोडाफार आवाज येतो. मी पाणी पिऊन घेते आधी.
खूप ल म्हणजे इतकं पाणी पिलं तरी तहान काय भागत नाही आहे. साडी खूप सुंदर आहे ही. तर तुम्हाला हा व्हिडिओ जिचा आहे तिचा लवकरच बघायला भेटेल. आता ह्या साड्यांचे जे आहेत ना त्याचे काठ काढते आधी, कारण हे बीडिंग करायचे तर एकदा ते बीडिंग हे केलं तर एक सोबतच ते काठ मला शिवायला बरं पडतं. माझा फोन ठेवला आहे तिथं. आणि हे सगळ्या नऊवाऱ्या वन पीस परकर पोलके आहेत, ह्याच्यात अजून शिवलेली एक दोन नऊवारी आहे. कपड्यांचा लोड खूप जास्त आहे असं म्हणू शकत नाही, रेग्युलरच हे असतं. पण आता शिलाईमुळे जास्त म्हणजे लग्नाच्या ह्याच्यामुळे जास्त शिलाईचं काम चालू आहे. तर चालेल, आता हे आधी कट करून घेतल्यानंतर पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवते, कारण ह्या व्हिडिओमध्ये मला दाखवायला जमणार नाही. आणि आता एवढं बीडिंग केली की मला झोपायचं आहे फ्रेश होऊन. हे बघा कसं टेबल, टेबलच्या समोर खुर्ची, खुर्चीच्या मागे स्टूल, हे असं ठेवलं आहे. म्हणजे ते सहजासहजी ठेवलं पण किती छान दिसतंय पाहिल्यानंतर. तिकडं आमच्या तांदळाची गोणी आहे ज्याला अजून डब्यात भरायचं आहे. असे इतके कामं आहेत ना. असं माझा आत्ता अवतार पाहिल्यानंतर मी तोंड धुतलं, इतकं गरम होत होतं, टिकली पण नाही लावले. आणि आता उन्हाळ्यामध्ये दोन तीनदा तर आंघोळ करावंच लागतं, कारण हद्दीच्या बाहेर गरम होतं. तर अशा पद्धतीने हे सगळं माझं काम चालू आहे. आणि आजचा व्हिडिओ ज्यांचा मी ब्लाऊजचा होता तो व्हिडिओ आधी पाहिला असेल तुम्ही किंवा नंतर पाहतील. तर खूप छान रिप्लाय आहे सगळ्यांचा. बरेच असे नवीन नवीन पॅटर्न ब्लाऊज हे ते एक आहे की सगळ्यांना परफेक्ट बसायला लागले, त्यामुळे मूड म म्हणजे मूड खराब होत नाही. खूप छान वाटतं आहे की मी शिवलेले सगळेच इतक्या छान पद्धतीने सगळ्यांना ते ड्रेसेस आणि ब्लाउजेस फिटिंगला बसत आहेत. तर ते कुठंतरी बोलतो ना, जेव्हा आपण काम करतो त्या कामामध्ये जे असं कस्टमर समाधानी होतो ना, तेव्हा एक वेगळं समाधान असतं. कुणाचे तर ब्लाऊज ते बिघडले तर खूप असं मनाला लागतं. कधी कधी उन्नीस बीस होतं, पण तरी मला टेन्शन असतं ते दर एक ब्लाऊज शिवताना, त्यामुळे खूप लक्ष देऊन शिवते मी. तर आजचा व्हिडिओ मी असं इथं संपवते, कारण आता सगळं आवरायचं आहे, त्याचे साड्यांचे कट करायचे आहेत, बीडिंग करायचे. पुढल्या वेळेस तुम्हाला त्या साड्या नक्की दिसतील.
एका दिवसाला पाच साड्या आरामात होतात शिव, शक्यतो होतात. कधी कधी मग तीन तरी होतातच, कधी काय दुसरंच अचानक आला तर तेही वेळ सगळं टाईमटेबल मॅनेज केलं तर. असं सहज करायला गेलं तर होत नाही. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? स्वयंपाकाचा जस्ट असाच मी स सुरुवात केली, छोटी जशी मदत करते, बाकी सगळ्या मी तुम्हाला साड्या दाखवले. तर व्हिडिओ कसा वाटला सांगा. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. उन्हाळा आहे, स्वतःकडे लक्ष द्या.